Good morning guys, Akash Damade ब्लॉग्समध्ये तुमचा सर्वांचा स्वागत आहे. आता आज लेट पण आज भाईचा आमच्या बड्डे आहे, तर बड्डे आहे तर आज आज पूर्ण दिवस आज बड्डेचाच होईल. चला राय पहिले त्याला शालेन घेऊन चाललो आहे. चॉकलेट लेडा घेतली त्यांनी शालेन. आणि चला डायरेक्ट आता भेटू डायरेक्ट त्याला शालेन सोडते पहिले. हॅपी बड्डे बोल. <laughs> चला सोडतो त्याला शालेन. आज भाईचा बड्डे आहे, त्याला शालेन न्यावं लागलो आता. तशी त्याला कपडा नाही न्यावायचा आहे. आलोय खरा आतमध्ये. सुटली शाळा त्यांची पण तो दिसून नाही. आज का व्यागला पाखरू आहे तो, वेगळा कपडा आहे. बड्डे आहे ना त्याचा, व्यागला कपडा आहे. बघू भेटते का. बर्थडे बॉयचं आगमन झाला. बर्थडे बॉय आला, बर्थडे बॉय. चल चला, चॉकलेट लेडा वाटली हा. चला मग बर्थडे बॉय चाललाय पुढे पुढे. चला हॅलो भाईला जुडिओला घेऊन, जुडिओ जुडिओ त्याला कपडा घ्यायचं जुडिओ. I D card का शालेन चालला राव त्याचं, शालेचा I D बीडी करू नाही. आम्हाला रस्ता क्रॉस करायचा आहे. इकडे तिकडे बघ रा. चल चला आलो ना आता जुडिओला बघू. जुडिओ जुडिओ थांब, म्हणजे इथं आपला जुडिओ व्हायचा. गाडी आली ना आता ये साईडला बघायचा, मग अशी ते साईडला बघलो. चल हात द्यावा आता आलो तर जातून थोडा जुडिओ बघतून काय आहे. जुडिओला जुडिओ जुडिओला नाही पाहिजे आपल्याला. इथं गिफ्ट बिफ्ट भेटतात पण नको. आता मी आलो जुडिओला बघतून काय आहे तर. जुडिओ जुडिओ जुडिओ. चला डायरेक्ट आतमध्ये एंट्री करतो. भाई खुश आहे, बड्डे आहे इथं. आलो आतमध्ये जुडिओला. जुडिओ हे सगळं इकडे बायकांचा खाली झाला, बायकांचा ठेवता ना रे. आपला नाही, इकडे सगळे बायकांच्या ते उड्या बिड्या आहेत. चला वरती, चल वरती. भाई बघ कसा चाललाय. का घे कॉका कॉका घे. आलो बारीक पोरांचं बघूया आता. इथं आमचाच आहे मॅन्स फोटो आहे, मॅन्स जर्सी. कुठे आहे बारीक पोरांचा? तुला बघतो बारीक पोरांचा काय आहे तर. चॉईस चालू आहे. मोठा आहे का नाही? बरोबर बरोबर आहे. किती आहे? यो व्हाईट हो, व्हाईट. साईज काय इथे? साईज दिली का बघ त्याच्यावर.
नऊ दहा आहे, बरोबर आहे.
हम्म, बरोबर आहे. हा माझं बघू. पाचशे रुपये. पाचशे बारीक आहे तो. माई मस्त तो शर्ट. नऊ दहा नाही ना, आठ सात आठ आहे. ह्यो ह्यो नाही जमणार. टी शर्ट पॅन्ट पॅन्ट ही मस्त आहेत बघ इथं. इथं पण आहेत बघ बॅगी बॅगी बिगी आहेत. असा शर्ट घ्यायचा आहे रे त्याला, पण तो मोठा साईज नाही ना ती. आहे का मोठी बघ जरा. शर्ट बघतो त्याला. शर्ट इकडं पण आहे, तो इकडे आहे. साईज अकरा बारा आहे. आहे आहे त्या आतमध्ये आहे बघ. साईज बघ बघ. पाचशे रुपये, सहाशे, नऊ दहा बघ. लावून बघ. बड्डे बॉयच्या सोयला तो एक घे ना, यो व्हाईट एक घेते. त्याला नंबर नऊ दहा. कार कार तो कार दहा अकरा झालं. घालून बघायला आहे तिकडे. चल घे दोन, उचल तो. तो एक उचल. हा चल मग कुठचा घेतो का ब्लॅक? चल बघ, चल नको, चल चल हे पण घालून बघ. चल तर आता याला घालून बघतो कपडे. झुडिओ चॅनल बुटांचे बुटा पाचशे रुपये, सहाशे काय पाचशे रुपये. काय आहेत मस्त इथं ते तिकडे पाचशे रुपये.
तू रुवंग घातला इकडे बुटांचा. आणि कशी हेवी आहेत बघ ही. आता उचल मग तू दोन.
कशी होती?
काय
कशी अरे बघ.
रनिंग नाही ते शायनिंगचे रनिंग आहेत सोल.
हा.
उचलेल का तुला?
दिसलं.
नऊशे रुपये. हम्म. बायकांचे आणाल बायकांचे ते नऊशे रुपये. बायकांची चपला बघायला आलो चपला. हे बाई मस्त आहे बघ, हे पण मस्त आहे तो ट्रेंडिंग आर्टिकल. हे बघ, हे पण मस्त वाटतं बघ. आठशे रुपये मस्त वाटतं. हिनी बघ काय केलं. हा घाल घाल घाल, कुठली तरी एक घाल, कुठली तरी एक घाल. तुला कुठली होईल? हा होईल ती घाल. हा कुठली होतोय? हा मग घाल घाल. तो तो पाय तो पाय उलटा पाय उलटा पाय. बिलिंगच्या लाईनला बिलिंग बिलिंग करीत लावली. त्या बिलिंगचे लाईन आहे. तो थांब त्याला खांदे <laughs> पाचशे मिरची ना. टीव्हीचा बंद कर.
हॅलो गाईज, आता मीतचा बर्थडे व्हिडिओ सेलिब्रेशन केला. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असेल ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला बाय बाय, गुड नाईट.